ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. चतुर्भुज रूप धारण करण्याविषयी अर्जुनाची प्रार्थना, भाग 14वा. ओव्या आहेत 594 ते 599. भगवंतांनी पुन्हा चतुर्भुज रूप धारण करावं याविषयी आपल्या मनात इच्छा का निर्माण झाली आहे हे सांगितल्यावर अर्जुन चतुर्भुज रूपाचे वैशिष्ट्य वर्णन करून सांगत आहे.
पै चराचर विनोदे पाहिजे, मग तेणे सुखे घरी राहिजे, तैसे चतुर्भुज रूप तुझे तो विसावा आम्हा.
स्थावर जंगमात्मक जग मजेने हिंडून पहावे व त्या हिंडण्यात बऱ्याचशा हाल अपेष्टा भोगल्यावर त्यामुळे घरी सुखाने विश्रांती घेत राहावे. त्याप्रमाणे तुझे अफाट विश्वरूप पाहिल्यावर तुझे श्यामसुंदर चतुर्भुज हे आम्हास विश्रांतीची जागा आहे.
आम्ही योग जात अभ्यासावे, तेणे याची अनुभवा यावे, शास्त्राते आलोडावे, परिसिद्धांतु तो हाची.
आम्ही योगमात्राचा अभ्यास करावा व त्या योगाने याच अनुभवाला म्हणजे तुझे श्यामसुंदर चतुर्भुज रूप ही जीवास विश्रांतीची जागा आहे अशा अनुभवाला यावे. आम्ही शास्त्रांचा अभ्यास करावा, परंतु त्या शास्त्रांचा सिद्धांत हाच आहे की चतुर्भुज रूप हीच विश्रांतीची जागा आहे.
आम्ही यजने कीजती सकळे, परितीये फळावी येण्याची फळे, तीर्थे होतू सकळे याची लागी.
आम्ही सर्व यज्ञ करावे, परंतु त्याचे फळ हेच की चतुर्भुज रूप मिळावे. आमच्या सर्व तीर्थयात्रा याच करता असत.
आणि काही काही जे जे दान पुण्य आम्ही कीजे, तया फळी फळ तुझे चतुर्भुज रूप.
आणखी जे जे काही दानपुण्य आम्ही करू त्याच्या फळाच्या ठिकाणी तुझे चतुर्भुज रूप हेच फळ होय.
ऐसी तेथीची जीवा आवडी, म्हणून तेची देखावया लवड सवडी, वर्तत असे ते साकडी फेडीजे वेगी.
त्याप्रमाणे तेथीची म्हणजे त्या चतुर्भुज रूपाची आवड आहे, म्हणून तेच पाहण्याकरता लगबग आहे. ती अडचण म्हणजे तळमळ आपण लवकर दूर करा.
अगा जीवीचे जाणतेया, सकळ विश्व वसवितेया, प्रसन्न होई पूजितया देवांची या देवा.
हे अंतःकरणातील सर्व गोष्टी जाणणाऱ्या देवा, सर्व विश्व वसवणाऱ्या देवा व भजले जाणारे जे देव त्या देवांच्या देवा, तू मला प्रसन्न हो.
अर्जुन भगवंतांना पुन्हा एकदा आपलं चतुर्भुज रूप धारण करण्यास विनवित आहे. कारण चतुर्भुज रूप तुझे तो विसावा आम्हा. चतुर्भुज रूप हेच भक्तांच्या विश्रांतीचं ठिकाण असतं. ते रूप पाहण्यासाठी भक्त साधनेचा किती आटापिटा करत असतात. मन व इंद्रियांचा निग्रह, विषयांच्या विषयी वैराग्य धारण करतात. ही तितिक्षा सांभाळणं सोपं काम नसतं. भगवत प्राप्ती करता हे जे कष्ट साधक घेत असतो त्या त्याच्या श्रमांचा परिहार चतुर्भुज रूपाचे दर्शन झाल्यावर नाहीसा होतो. म्हणून हे रूप म्हणजे भक्ताचे विश्रांतीचं ठिकाणच असतं. ज्ञानदेव रोजच्या व्यवहारातला दृष्टांत देतात. पै चराचर विनोदे पाहिजे, मग तेने सुखे घरी राहिजे. मनुष्य घरात कंटाळा आला म्हणून पर्यटनासाठी बाहेर पडतो. नाना ठिकाणं मोठ्या आवडीनं पाहत असतो. रोज वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद घेत असतो. पण थोडे दिवस जातात न जातात तोच त्याला घराची आठवण येऊ लागते. केव्हा एकदा घरी जाऊन आमटी भात किंवा पिठलं भात खातो असं होऊन जातं. तशी अर्जुनाची स्थिती झाली होती. विश्वरूप पाहावे अशी मोठी आकांक्षा मनात निर्माण झाल्यावर त्याला भगवंतांनी आपलं विश्वरूप दाखवलं. त्या रूपाचे ते अनंत दर्शन घेऊन भांबावून गेलेला अर्जुन पुन्हा चतुर्भुज रूप पाहण्याची इच्छा करू लागला. कारण घराप्रमाणे चतुर्भुज रूप हेच खरं विसाव्याचं ठिकाण आहे हे त्याला कळून चुकलं. सर्व योगशास्त्रांचा अभ्यास, शास्त्रांचे आलोचन, नाना प्रकारचे यज्ञ, तीर्थाटन, दानादिक पुण्यकर्म कशासाठी करायची? तर या चतुर्भुज मूर्तीच्या सुखाचा अनुभव घेण्यासाठी. कारण या चतुर्भुज रूपदर्शनानंच जीवाला पूर्ण सुखाची प्राप्ती होते आणि हाच सर्व शास्त्रांचा सिद्धांत सुद्धा आहे. ज्ञानदेव सांगतात की तया फळी फळ हेची तुझे चतुर्भुज रूप. सर्व साधनांचं फळ म्हणजे चतुर्भुज रूपाची प्राप्ती. श्रीकृष्ण परब्रह्म स्वरूप आहेत व परब्रह्म हे सच्चित आनंद स्वरूप आहे. अर्थात श्रीकृष्ण परमात्मा ही आनंद स्वरूप आहे. ज्यावेळी श्रीकृष्णांचा जन्म झाला त्यावेळी वसुदेवानं ओळखलं होतं की स्वतः भगवंतांनी अवतार घेतलेला आहे. तेव्हा तो त्यांची स्तुती करताना म्हणतो की विदितोसी भवान साक्षात पुरुष प्रकृते परः केवलानुभवानंद स्वरूप सर्व बुद्धिदृक. वसुदेव म्हणाले, आपण प्रकृतीच्या पलीकडे असे साक्षात पुरुषोत्तम आहात हे मी जाणले. आपण केवल स्वरूप, अनुभवगम्य व आनंद स्वरूप आहात. आपण सर्व बुद्धीचे एकमेव साक्षी आहात. येथे वसुदेवानेही श्रीकृष्ण आनंद स्वरूप असल्याचं म्हटलेलं आहे. त्याची भक्ती करणाऱ्यांना सुद्धा ते आनंद स्वरूप प्राप्त होतं. म्हणून अर्जुन म्हणत आहे की तया फळी फळ तुझे चतुर्भुज रूप. सर्व साधनांचं फळ म्हणजे आनंद स्वरूप अशा चतुर्भुज रूपाची प्राप्ती. आणि तेच रूप अर्जुनाला पाहिजे. त्याचं कारण त्याने मागच्या ओव्यात सांगितलंच होतं की देवांबरोबर गप्पा गोष्टी करणे, त्यांना आलिंगन देणे या गोष्टी विश्वरूपाबरोबर शक्य होत नाहीत.
पुढे ज्ञानदेवानी अर्जुनाच्या तोंडी श्रीकृष्णांच्यासाठी जीवीचे जाणते या, सकळ विश्व वसवते या, देवांच्या देवा अशी संबोधने योजलेली आहेत. श्रीकृष्ण म्हणजे देवाधिदेव आहेत. ते सर्वांच्या अंतःकरणातील गोष्टी जाणतात. अर्थातच अर्जुनाच्या मनातील चतुर्भुज दर्शनाची इच्छा त्यांनी जाणली आहेच. पण तरी सुद्धा त्यांनी अजून विश्वरूप आवरून घेतलेलं नाही. म्हणून अर्जुनाला वारंवार आपल्या मुखानं त्यांना विनंती करावी लागत आहे. पुढच्या श्लोकात अर्जुन चतुर्भुज रूपाचं वर्णन करत आहे. तो भाग आपण उद्या पाहू.